संध वाहते कृष्णानि या गाण्यातील ओळीप्रमाणे वाहणाऱ्या आपल्या वरदायिनी कृष्णेला किती नद्या मिळतात हे माहिती कृष्ण सामावणाऱ्या या नद्यांची माहिती घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून महाबळेश्वरजवळ उगम पावणारी कृष्णा नदी सुमारे चौदाशे किलोमीटरचा प्रवास करत आंध्र प्रदेशच्या राजमहेंद्री येथे बंगालच्या उपसागराला मिळते तिचा महाराष्ट्रातला प्रवास दोनशे ब्याऐंशी किलोमीटरचा आहे सातारा जिल्ह्यातून सुरू झालेली ही नदी कोल्हापूर जिल्ह्यातल्या नरसोबावाडीवरून कर्नाटक राज्यात प्रवेश करते चौदाशे किलोमीटरच्या या प्रवासात तिला कुडाळी वेण्णा उर्मोळी तारळी कोयना केरा मोरणा वांग वारणा येरळा निळी अग्रणी कडवी शाली अंबर्डे कासरी गरवाली जांभळी सरस्वती कुंभी धामणी तुळशी भगवती दूधगंगा, वेदगंगा पंचगंगा चिकुर्ता हिरण्यकेशी घटप्रभा ताम्रपाणी, मार्केडिया मलप्रभा अशा बत्तीस नद्या तिला येऊन मिळतात